माणसं ही योगायोगाने, नशिबाने किंवा अपघाताने यशस्वी होत नाहीत. नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे यशशास्त्राच्या नवीन व्हिडिओंमध्ये स्वागत आहे. एकूण 20 आपले हे भाग असणार आहेत यशशास्त्राचे. यामध्ये मी तुम्हाला यशस्वी होण्याचे 20 नैसर्गिक नियम सांगणार आहे, जे तुम्ही फॉलो करून आपल्या जीवनात देखील यश मिळवू शकता. तर त्यासाठी आपल्याला काही गोष्टींची माहिती पाहिजे, त्याविषयीचीच माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तर जो पहिला भाग आहे यामध्ये आपण अगदी थोडक्यात यशशास्त्राविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. आपल्याला जसे प्रोत्साहन पाहिजे यश मिळवण्यासाठी, त्याविषयीचाच हा पहिला भाग असणार आहे. यश तुम्ही जे आत्तापर्यंत करत होते तेच जर पुन्हा कराल तर तुम्हाला तेच मिळेल जे आत्तापर्यंत मिळत होतं. पहा मित्रांनो, अगदी सोप्या भाषेतील प्रस्तावना आहे की आपण जर आत्तापर्यंत जे एखादे काम करत आहात आपल्या क्षेत्रामध्ये, तेच जर तुम्ही रोज करताय तर तुम्हाला तेच मिळेल जे आत्तापर्यंत मिळत होतं. थोडक्यात जर आपण एखादं काम करताय आणि तुम्हाला जर 15 ते 20 हजार महिन्याला मिळत आहेत आणि तुम्ही तेच काम अजूनही करत राहाल पुढे, तर तुम्हाला 15-20 हजारच रुपये मिळणार आहेत. तुम्हाला जर जास्त पैसे मिळवायचे असतील तर आधी कधीच न मिळवलेलं मिळवण्यासाठी आधी कधीच न केलेलं काम आपल्याला करावं लागेल. म्हणजे आपल्याला जास्त कष्ट करावं लागतील, जास्त वेळ आपल्याला कामामध्ये द्यावा लागेल. हाच यशशास्त्राचा पहिला नियम आहे. यामध्ये यशाचे जे नियम आहेत ते 100% निपक्षपाती आहेत, त्यांना भावना नाहीत. एवढंच काय, त्यांना याची पर्वा नाही की कोण यशस्वी होतंय आणि कोण अपयशी, कोण श्रीमंत होतंय आणि कोण गरीब, कोण पास होतोय आणि कोण नापास. शिवाय या नियमाचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे त्यांना कोणीही व्यक्ती वापरू शकतो, कोणीही व्यक्ती अंमलात आणू शकतो आणि यशस्वी होऊ शकतो. यशस्वी लोक म्हणजे आपल्यासारखीच माणसं असतात. आजच्या युगात यशस्वी न होण्यासाठी कुठलंही कारण नाही. जगामध्ये असे हजारो लोक आहेत ज्यांना तुमच्यापेक्षा जास्त अडचणींना, तुमच्यापेक्षा जास्त हलाखीच्या परिस्थितींना तोंड द्यावं लागलं, ज्याची कल्पनाही करणं कठीण आहे. तरीही ते लोक सर्व प्रतिकूल परिस्थितींवर मात करत पुढे निघून गेले. एखाद्याचं प्रचंड यश पाहून आपण बऱ्याचदा इतके प्रभावित होतो की ती व्यक्ती कशा कशा परिस्थितींना किंवा अडचणींना किंवा अपयशांना हाताळत त्या यशापर्यंत पोहोचली असेल याचा आपल्याला किती वेळा विचारही येत नाही. जगावर राज्य करण्याचे स्वप्न पाहणाऱ्या नेपोलियनचे नाव ऐकल्यावर तो एकेकाळी नोकरीच्या शोधात गल्लोगल्ली उपाशीपोटी भटकणारा सामान्य तरुण असेल यावर विश्वास बसत नाही. आज एका देशातून दुसऱ्या देशात किंवा एका खंडातून दुसऱ्या खंडात थेट विमाने उडतात, पण ओरविल राईट जो उडणारा पहिला माणूस होता त्याच्या पहिल्या उड्डाणात त्याच्या विमानाने 100 फूट अंतर कापलं होतं. खरं तर अंतर कापलं हा शब्दप्रयोगही घटनेचे अचूक वर्णन करणारा नाही. असं म्हणता येईल की जिथून त्या यंत्राने हवेत झेप घेतली आणि जिथे येऊन आदळलं त्या दोन ठिकाणांमधलं अंतर हे 100 फूट होतं.
किती वेळा ही समजूत माणसाला यशापासून दूर ठेवते की जे लोक यशस्वी होत आहेत ते आपल्यापेक्षा जास्त हुशार आहेत. तसं काहीच नाही. कोणीच तुमच्यापेक्षा हुशार नाही. मॅकियवली नामक एक इटालियन मुत्सदी होता, ज्याने म्हटलं की सर्व माणसे सारख्या पद्धतीनेच जन्माला येतात, सारख्या पद्धतीने जीवनावश्यक गरजा पूर्ण करतात, सारख्याच पद्धतीने मरतात. यशस्वी होण्याची तीव्र इच्छा असलेला कुठलाही माणूस या पुस्तकाचा अभ्यास करेल आणि या पुस्तकात शिकवलेल्या गोष्टींना कृतीत आणेल, त्याला काही फायदा होणार नाही हे अशक्य आहे. पहा मित्रांनो, हे जे आपले व्हिडिओज येणार आहेत यामधून तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. फायदा होणार नाही असं होऊच शकत नाही. 20 भागांमध्ये आपण 20 व्हिडिओ बनवणार आहोत आणि जे नियम आहेत ते मी तुम्हाला 20 नियम प्रत्येक भागात एक सांगणार आहे, जेणेकरून त्याचा वापर करून तुम्ही देखील तुमच्या जीवनात नक्कीच यशस्वी होऊ शकता. या सर्व नियमांना आणि गोष्टींना समजून आणि त्यांना कृतीमध्ये उतरवून जी काही तुमच्या जीवनातील वाजवी ध्येय आहेत ती तुम्ही नक्कीच मिळवू शकता. कोणीही तुम्हाला त्यापासून रोखण्यास असमर्थ राहील, शुद्ध असमर्थ. माणसाची एक शोकांतिका म्हणजे माणूस निसर्गाचे नियम बदलण्यासाठी शुद्ध असमर्थ आहे. जेव्हाही माणसाने या दिशेने प्रयत्न केले, माणसाने आपटीच खाल्ली आहे. याचं उदाहरण सांगतो की आधी पेरावं लागतं आणि नंतर उगवतं. एखादा माणूस या नियमाच्या उलट करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या माणसाला काय मिळेल तुम्हीच विचार करा. पण खरं तर ही एक शोकांतिका नाही, कारण हीच तर गोष्ट आहे जी माणसाला यशाची गॅरंटी देते. निसर्गाचे निपक्षपाती नियम हे निश्चित करतात की कोणीही व्यक्ती यशस्वी होऊ शकतो. या पुस्तकात म्हणजे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आता जे सांगणार आहे, सांगितलेल्या गोष्टी कुठल्या विशिष्ट काळाशी संबंधित नाहीत, जगाच्या कुठल्या विशिष्ट भागाशी संबंधित नाहीत किंवा माणसांच्या कुठल्या गटाशी संबंधित नाहीत. हे नैसर्गिक नियम आहेत जे कोणाची इच्छा असो वा नसो प्रत्येकासाठी लागू होतात. जे नियम पुढील पानांवर शिकवलेले आहेत ते माझे नियम नाहीत, माणसांनी बनवलेले ते नियम नाहीत किंवा काल्पनिक नियम नाहीत. जे तुम्ही पुढील आता पानांवर वाचाल त्यात तुम्हाला बरंच तुमच्या परिचयाचंही असेल, कारण या नियमांमध्ये मुळात नवीन काहीच नाही. गॅलिलिओ म्हणतात, जे आधीपासून माणसाच्या डोक्यात नाही ते त्याला शिकवलंही जाऊ शकत नाही. आजकालची अनुकूल परिस्थिती आधी कधीच नव्हती. उदाहरणार्थ 1000 वर्षापूर्वी किंवा तेवढं कशाला 400-500 वर्षापूर्वी समजा तुम्ही राजा नसते तर राजा बनणं एवढं सोपं काम नव्हतं. अशक्य कदाचित म्हणता येणार नाही, पण सोपं नक्कीच नव्हतं. पण आज परिस्थिती अशी आहे की एखादा पोरगा एखादी कंपनी सुरू करतो आणि जगाला बदलण्याचं स्वप्न पाहू शकतो. संगणक क्रांती घडवून आणणारे बहुतांश जण मुलंच होते. साधारण बुद्धिमत्तेचा कुठलाही माणूस आज यशस्वी होऊ शकतो. या व्हिडिओंचा उद्देश असा काही नैसर्गिक गोष्टी तुम्हाला सांगण्याचा आहे ज्यांना कृतीत आणल्यावर अयशस्वी होणं अशक्य होऊन जातं. कारण माणसं यशस्वी किंवा अयशस्वी योगायोगाने होत नाहीत. पण या व्हिडिओ जे आहे ते केवळ ऐकून उपयोग होणार नाही, जे तुम्हीही मान्य करालच, पण कृतीत उतरवल्यावर नक्कीच उपयोग होईल. उपयोग काय? नुसतं तुम्हाला यशच. यशस्वी होणं फार सोपं आहे, यावर विश्वास ठेवणं हवं तर कठीण आहे, पण यशस्वी होणं नक्कीच कठीण नाही. यशस्वी होणं नक्कीच साधं काम आहे. कसं ते सविस्तर पाहण्याआधी मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. त्यासाठी पहिल्यांदा हे ठरवावं लागतं की यशस्वी होणं म्हणजे नेमकं काय. यशस्वी होण्याचा अर्थ आपल्याजवळ काय आहे, आपल्याला काय मिळालं म्हणजे आपण यशस्वी झालो. एखादं ध्येय निश्चित झालं की मग तिथे पोहोचायचं कसं, तो रस्ता शोधून काढणे ही दुसरी पायरी. आणि एकदा निश्चित झालं की हे ध्येय आहे आणि हा रस्ता आहे, मग त्या रस्त्याने जाणे आणि ध्येयप्राप्तीपर्यंतच जातच राहणे ही आहे यशाची अत्यंत महत्त्वाची पायरी. कुठली का अडचण येईना, त्या अडचणीवर मात करून पुढे जाणं सुरूच ठेवायचं. अडचणींवर मात कशी करायची? सोपं आहे. समोर अडचण येऊन उभी ठाकली तर त्या अडचणीच्या बाजूने निघून जायचं, किंवा वरून किंवा खालून किंवा वाटल्यास मधून मार्ग काढायचा. परिस्थितीप्रमाणे ज्यात आपली कमी शक्ती लागेल ते करायचं. फक्त शक्य नाही असे म्हणून सोडून द्यायचं नाही. माणसाने समुद्रातून रस्ते बनवले आहेत, पर्वतांच्या पोटातून रस्ते काढले आहेत. अडचणींवर मात करणे अशी गोष्ट आहे जी माणसासाठी नवीन नाही. माणूस आहे तेव्हापासून हे त्याचं नशीब आहे. महत्त्वाची आणि लक्षात ठेवायची गोष्ट म्हणजे ध्येयापर्यंत पोहोचेपर्यंत थांबायचं नाही. अशा प्रकारे आपण ध्येयावर पोहोचतो आणि यशस्वी होतो. आता या यशशास्त्राचा सविस्तर अभ्यास आपण घेणार आहोत पुढील भागात. श्रोते हो, आपल्याला सांगू इच्छितो की मी जे हे यशशास्त्राचं पुस्तकाचं वाचन करून तुम्हाला जे नियम सांगणार आहे हे अब्दुल सलाम चाऊस यांचं आहे. यशस्वी होण्याचे नैसर्गिक नियम या पुस्तकात दिलेले आहेत. 20 नियमांमध्ये हे पुस्तक सविस्तर दाखवण्यात आलेले आहे. आपल्याला ऑनलाईन देखील हे पुस्तक मिळू शकतं. सलाम चाऊस यांचं यशशास्त्राचं पुस्तक आहे हे यशस्वी होण्याचे नैसर्गिक नियम, जे आपण ऑनलाईन देखील मागवू शकता. आणि हा जो पहिला भाग आहे हा जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा, जेथे मी तुम्हाला सांगणार आहे आता यशशास्त्राचे 20 नियम जे तुम्हाला यशस्वी होऊन करून दाखवणारच आहेत. भेटूया लवकरच पुढील भागात. धन्यवाद.